समता नायक क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची 919वी जयंती मौजे रुद्रापूर येथे सर्व लिंगायत बांधवांच्या वतीने व समस्त गावकरी मंडळी यांच्या सहकार्याने खूप मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आली. यावेळी गावचे सरपंच अर्जुन शेळके व तलाठीसाहेब मोखेडे साहेब व सरपंच संघटनेचे अध्यक्ष महेश पाटील हांडे, इतर सर्व उपस्थित नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. त्यासमवेत धम्मकीर्ती महाराज परभणीकर यांचे व्याख्यान
श्री संतांची या माता चरणामध्ये साष्टांग करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळ उत्तरे, वाढले अंतरे प्रेम सुखे. कृपेच्या वरसे डवरली ही काया, नव्या नारीसे उद्धरिलो. तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्व पुण्य ठेवा ओढावला. आज महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकाच्या ह्या दोन पावन भूमींना अधिक पावित्र्य बहाल करणारे, ह्या दोन महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकाच्या भूमीमध्ये आपल्या पदस्पर्शाने जनतेला अगदी प्रबोधित करणारे आणि अत्यंत उंचीवर नेऊन ठेवणारे, या देशाचे मध्ययुगीन भारतातले सर्वात पहिले संत श्रेष्ठ संत जगज्ज्योती बसवांना यांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. बसवण्णांच्या क्रांती लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं जीवाचं बलिदान दिलं, ज्यांनी आपल्या मानवी कल्याणाच्या उद्धारासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्या सर्व 770 शरण आणि शरणींना देखील मी या ठिकाणी अभिवादन करतो. या देशाचा इतिहास फार मोठा आहे, समतेचा आहे, बंधुभावाचा आहे. हजारो वर्षापासून या देशात समतेसाठी आपल्या पूर्वजांनी फार मोठं काम केलेलं आहे. म्हणून आपल्या देशाचा आद्य पूर्वज, आद्य कुळपुरुष ज्याला म्हटलं जातं तो शिव म्हणजे महादेव. आमच्याकडे हरिपाठात असं म्हटलं जातं, आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्राने निधले मोक्ष सिद्धी. आदिनाथाच्या कलियुगातल्या निद्रेला जागा करण्याचं काम उमेनं केलं, पार्वतीनं केलं. आणि पार्वती म्हणाली, शिवा महादेवा उठा, आता कलियुग लागलंय आणि गोरगरिबांना परवडेबल अशी सोपी साधी सरळ भक्ती द्या. आणि म्हणून शिवाने ह्या सगळ्यांना, अर्थात महादेवाने आपल्या कुलपुरुषाने ह्या सगळ्या जीवांच्या उद्धारासाठी वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या विचारधारेचे संत पाठवले असं म्हटलं जातं. आणि म्हणून मध्ययुगीन भारताच्या कालखंडात जी सगळ्यात मोठी भक्ती चळवळ उभी राहिली, जी प्रचंड समतेची, बंधुभावाची, एकोप्याची होती, या भक्ती चळवळीचे निर्माते आद्य क्रांतिकारक जगज्ज्योती बसवेश्वर होते. बसवेश्वरांचा जन्म आणि त्यांचा कार्यकाळ कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर म्हणजे मंगळवेढा आणि सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक गेलेला आहे.
मंगळवेढा हे त्यांच्या मामाचं गाव होतं आणि म्हणून आजही आपली मागणी आहे की मंगळवेढ्यामध्ये जगज्योती बसवण्णांचा सर्वात मोठं स्मारक आणि सर्वात मोठा पुतळा असला पाहिजे. सरकारने त्याच्यासाठी फंड दिलाय, पण काम अजून काही सुरू नाही. मंगळवेढा ही 16 संतांची जन्मभूमी मानली जाते आणि सर्वाधिक आयुष्याचा कार्यकाळ बसवण्णांनी मंगळवेढा आणि कुडल संगमदेव या ठिकाणी व्यतीत केला होता. म्हणून आपण पहिल्यांदा समजून घेऊ की बसवण्णांच्या, जगज्योती बसवेश्वरांच्या ह्या चळवळीचे काय अंग होतं, काय त्यांना म्हणायचं होतं, काय सांगायचं होतं. त्याचं झालं असं की बसवण्णांच्या अगोदर या देशामध्ये शिवाची भक्ती करणारे अनेक शिवोपासक होते. या शिवाच्या भक्तीमध्ये उपासना करणाऱ्यांचे अनेक पंथ प्रवाह होते, कापालिक होते, वज्रयानी होते, तंत्रयानी होते. त्याच्या जोडीला तुम्ही नागा साधू सुद्धा बघितलेले आहेत. शिवाची म्हणजे महादेवाची भक्ती करणारे अनेक पंथ संप्रदाय होते. त्यातून महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकात आणि एकूण भारतामध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. खरी भक्ती कोणती, कोणती भक्ती केल्यावर आमचा उद्धार होईल. आणि मग यातून अनेक ठिकाणी लूट सुरू झाली होती. गोरगरिबांना लुटायचं, गोरगरिबांना तीर्थक्षेत्रांच्या देवधर्माच्या नावाखाली प्रचंड लूट करायची. मी तुमचा यज्ञ घालून देतो, मला 5,000 द्या, मी तुमचा यज्ञ घालून देतो, मला 50,000 द्या, अशा प्रकारचं तत्कालीन त्या काळातल्या ज्या काही दक्षिणा असतील त्या मागितल्या जायच्या. आणि हे सगळं लहानाचं मोठं आपल्या घरात होताना बसवांना बघत होते. बसवण्णांची बहीण नागाई त्यांच्या पाठीशी सातत्याने राहिल्या. त्या पण सांगायच्या हे चुकीचं चाललंय, आपण गोरगरिबांच्या उद्धारासाठी त्यांना सोपी परवडेबल अशी भक्ती दिली पाहिजे. आणि मग बसवण्णांना एका राजाच्या दरबारामध्ये नोकरी लागली आणि राजाच्या दरबारातल्या नोकरीत लक्ष कमी, पण धर्मग्रंथांच्या वाचनात मात्र जास्त लक्ष. दरबारामध्ये न्यायनिवाडा करायच्या ऐवजी आमचे बसवांना धर्मग्रंथ वाचायचे आणि धर्मग्रंथांच्या ज्या काही चुका आहेत त्या राजाला सांगायचे. राजा म्हणायचे, अहो हे प्रधानमंत्र्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. बसवण्णांनी त्या काळातले वेद वाचले, पुराण वाचले, उपनिषद वाचले, आगम निगम वाचलं, सगळं वाचलं आणि ते म्हणाले नाही, पूर्वीचे जे काही भक्तीचे मार्ग आहेत ते कठीण आहेत, लोकांना परवडणार नाही, साधा सोपा सरळ भक्ती मार्ग काढला पाहिजे. आणि म्हणून जगातल्या पहिल्या समतेच्या अनुभव मंडपची घोषणा जगज्योती बसवण्णांनी केली. आणि अनुभव मंडपमध्ये कुणाला अधिकार मिळतील, कुणाला अधिकार मिळतील म्हणून चर्चा झाली. बसवण्णांनी 770 जातीच्या शरणांना एकत्रित केलं, त्याच्यामध्ये 60-65 महिला शरणी देखील होत्या. सगळ्यांना एकत्र केलं, अनुभव मंडपची घोषणा केली आणि सांगितलं, या जगज्योती बसवेश्वरांच्या अनुभव मंडपमध्ये जा, धर्म पंथ भेदभाव पाळला जाणार नाही, पाहिला जाणार नाही. आम्ही सगळे समतेचे पुरस्कर्ते आहोत आणि आता आपल्याला गोरगरिबांना सोपी भक्ती द्यायचा आहे, सोपा भक्ती मार्ग द्यायचा, ज्यांना साध्या सरळ सोप्या पद्धतीने भक्ती करता येईल. आणि पहिल्यांदा बसवण्णांच्या तोंडातून जे वचन आलं ते वचन होतं कायकवे कैलास. आपला शरीर, आपला देह हाच कैलास आहे. कुठल्या तरी कैलासावर जाण्यासाठी महिनोन महिने परिश्रम करायची गरज नाही. म्हणजे उत्तरेकडच्या काशीला जाण्यासाठी लोकांना त्या काळात किती काळ जावं लागायचं?
तर कुणाला 4 महिने लागायचे, कुणाला 5 महिने लागायचे, कुणी गेला तर वापस यायचाच नाही. पूर्वीला काशीच्या तीर्थक्षेत्राला गावातला कुणी जात असेल तर अख्खा गाव रडत सोडायला यायचा. सगळे वेशीपर्यंत यायचे, रडायचे. कारण काय होतं? कारण जाताना आम्ही त्याला बघतोय, वापस येईल की नाही याची गॅरंटी नाही. का गॅरंटी नाही? जंगलाचे रस्ते होते, फार दाटीवाटीचे रस्ते असायचे. जंगल दऱ्याखोऱ्यातून जाताना प्राण्यांचा हल्ला व्हायचा किंवा एखाद्या ठिकाणी कुटुंब थांबलं, यात्रेकरू थांबले तर मोठा साप चावायचा, प्राणी हल्ले करायचे, वापस येईल की नाही याची गॅरंटी नाही. आणि म्हणून बसवांना म्हणाले, उत्तरेकडच्या कैलासला जायची गरज नाही. तुम्ही मनाने स्वच्छ असाल, मनाने निर्मळ असाल, काया वाचा मनाने इतरांच्या प्रती चांगली भावना व्यक्त कराल तर तुमच्या शरीरातच कैलास राहील, तुमचं देह हाच कैलास आहे. इतका सोपा भक्ती मार्ग पहिल्यांदा बसवांनी दिला. लोक म्हणायला लागले, नाही, आम्हाला शिवाची पूजा करायची, महादेवाची पूजा करायची. बसवांना म्हणाले, ठीक आहे. आणखीन काय पर्याय दिला? बसवांना म्हणाले, गळ्यामध्ये शिवाचं शिवलिंग घालायचं, या शिवलिंगाची पूजा हातावर घेऊन करायची, या शिवाची आराधना आपल्या हातावरच्या तळहातावर करायची आणि आपण सांगायचं की आमचा ईश्वर आमच्या सोबत राहतो, आमच्या गळ्यात राहतो. आणि म्हणून गळ्यामध्ये शिवलिंग दिलं, हातावर शिवलिंगाची पूजा करायची पूजा विधी दिली. बसवांनी आडवी विभूती लावायला सांगितली. शिवाच्या नावाने आम्ही आडवी विभूती लावतो आणि या विभूतीचा अर्थ होतो आम्हाला उभी वर्ण व्यवस्था मान्य नाही, आम्ही आडवी वर्ण व्यवस्था मानतो. कोणती? समतेची, बंधुभावाची, एकतेची. आम्ही सगळे समान आहोत याचा अर्थ आडव्या विभूतीचा होतो. वैदिकांची, सनातन्यांची, कर्मठांची, ब्राह्मणांची वर्णव्यवस्था उभी आहे म्हणून त्यांचा उभा गंध असतो आणि आम्ही समता मानतो म्हणून आमचा गंध आडवा असतो. बसवांनी आपल्या अनुभव मंडपमध्ये सांगायला सुरुवात केली. बसवानांच्या तोंडून जे वचन यायचे ते लिहिले जायचे, त्या वचनांचं संकलन केलं जायचं. मग लोक म्हणाले, बसवांना या वचनांवर चर्चा झाली पाहिजे, एखादा अध्यक्ष नेमा. अध्यक्षांनी शेवटी वचनांवर मोहर लावली पाहिजे की हे वचन आता इथून पुढे वापरात आणायचं. मग अनुभव मंडपच्या अध्यक्ष करायचं ठरवलं. पहिले अध्यक्ष कोण? आलम प्रभू यांना बोलवण्यात आलं. कुठले आलम प्रभू? आलम प्रभू कर्दळीच्या वनामध्ये आताही गेल्यावर ज्यांची समाधी बघायला मिळते त्या कर्दळीच्या वनातले श्रीशैलमचे आलम प्रभू. श्रीशैलम हे एकेकाळी मातृसत्तेचं, स्त्री सत्तेचं सगळ्यात मोठं केंद्र होतं, जिथं स्त्रियांचं राज्य चालायचं. ज्या श्रीशैलमच्या स्त्री राज्यात पहिल्यांदा नाथ संप्रदायाचे गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ गेले होते. नामदेवांनी मनोगत व्यक्त केला, आयुष्यात एकदा तरी श्रीशैलमला जाईल. शिवाजी महाराज श्रीशैलमला जाऊन आले होते. अशा श्रीशैलमच्या अत्यंत पवित्र पावन भूमीतले पहिले आचार्य आलम प्रभू हे अनुभव मंडपचे आणि लिंगायत धर्माचे पहिले आचार्य झाले. अनुभव मंडपमध्ये आचार्य उंच विचारपीठावर बसायचे, सगळे 770 शरण खाली बसायचे आणि मग शरणांनी वचन सांगायची आणि आपल्या आचार्यांनी त्या वचनाला अनुमोदन द्यायचं.
पुढच्या काळामध्ये अनुभव मंडपच्या दुसऱ्या आचार्य ज्या झाल्या, महिलेला मान मिळाला. अनुभव मंडपच्या दुसऱ्या आचार्य होत्या अक्का महादेवी. अक्का महादेवी सुद्धा दक्षिणेतल्या, त्यांची सुद्धा श्रीशैलमच्या कर्दळीच्या बनात समाधी आहे. आणि म्हणून ज्यांच्या अंगावर कुठलंही वस्त्र नव्हतं, नुसते काळे केस, डोक्यावरचे केसाने शरीर लपेटून असायच्या आणि ज्या समतेच्या होत्या, ज्या बंधुभावाची भावना ठेवायच्या, ज्या स्त्री पुरुषाच्या भेदाच्या पलीकडे गेल्या होत्या, त्या अक्का महादेवी बसून अनुभव मंडपची जबाबदारी स्वीकारायच्या, लोकांना समजून सांगायच्या. म्हणून आमच्या बसवांनांचा, जगतज्योती बसवांनांचा हा लिंगायत धर्म समतेचा आहे, स्त्री पुरुषांना बरोबरीचं स्थान देणार आहे. अनुभव मंडपचं दुसरं आचार्य पद स्त्रीला देणार आहे. बसवांनांनी स्त्रीला दुसरं आचार्य पद दिलं आणि पुन्हा वचनं बनवायला सुरुवात झाली. वचनांचं लिखाण केलं जायला लागलं. काय काय होती ही वचनं? बसवांनांची वचनं सांगतात की भेदभाव न करणारी वचनं निर्माण करायची, समता सांगणारी वचनं निर्माण करायची, सगळ्यांना जोडणारी वचनं निर्माण करायची आणि सगळ्यांमध्ये सलोखा प्रेम निर्माण होईल अशी वचनं निर्माण करायची. लोक म्हणायचे, बसवांना वरच्या जातीचे, उच्च जातीचे आहेत, त्यांना खालच्या जातीचं काय दुःख कळणार? तेव्हा बसवांनांनी स्वतःच्या तोंडून वचन सांगितलं, मातंगाच्या घरातला मी त्याच्या तोंडातला तांबूळ खाईल, मातंगाशी माझे नातेसंबंध निर्माण करेल, कृपा करून मला वरच्या जातीचं म्हणणं बंद करा, मी सगळ्या जाती जमातीचा, अस्पृश्य जाती जमातीचा आहे. बसवांनांनी सगळ्यांना सोबत घेतलं. पुढे बसवांनांनी वचन निर्माण करताना लोक म्हणायचे, तुम्हाला काय अधिकार आहेत, तुम्ही वर विचारपीठावर बसता. अहो, हे अधिकार जगद्गुरुला असतात, जगद्गुरुला. बसवांनांनी सांगितलं, कोण जगद्गुरु? जे नुसते वरच्या धर्मपीठावर बसतात, ज्यांना गरिबांचं दुःख माहित नाही, वेदना माहित नाही, जे नुसतं ऐश्वर्यावर जगतात, त्या चार शंकराचार्यांना आणि त्यांच्या पीठांना मी मानत नाही. मी कुणाला मानतो? ज्याने दिवस रात्र शेतामध्ये कष्ट केले, ज्याचं संपूर्ण शरीर घामानं भिजलेलं आहे, जो दिवस रात्र कष्ट करून गोरगरिबांना धान्य वाटतो, गोरगरिबांच्यासाठी धान्य पिकवतो, तोच माझ्या दृष्टीने खरा जगद्गुरु आहे. शेती करणाऱ्यालाच मी जगद्गुरु म्हणणार. कुडल संगम देवा. कुडल संगम देवाची शपथ खाल्ली आणि सांगितलं, आमच्यासाठी जगद्गुरु कोण? शेतात धान्य पिकवणारा शेतकरी आमचा जगद्गुरु. आणि म्हणून अशा पद्धतीने समतेच्या वचनांची निर्मिती व्हायला लागली. बसवांनी सांगितलं, ज्याप्रमाणे नदीच्या जवळच्या पात्राच्या चिखलातून पक्षी गेला किडे खात खात आणि पक्षाच्या पावलांचे ठसे उमटले, तर तुम्हाला सांगता येणार नाही की कोणत्या पक्षाच्या पावलाचे ठसे आहेत. बगळ्याच्या पावलाचे आहेत का, चिमणीच्या पावलाचे आहेत का, कावळ्याच्या पावलाचे आहेत का, मोराच्या पावलाचे आहेत? पक्ष्यांच्या पावलांच्या ठशावरून कोणत्या पक्षाचे ठसे ओळखता येत नाही. प्राणी गेला प्राणी, सिंह गेला, लांडगा गेला, कोल्हा गेला, प्राण्यांच्या पावलांच्या ठसावरून सुद्धा कोणता प्राणी आहे असं लगेच ओळखता येत नाही. त्याचप्रमाणे त्याच नदी किनाऱ्याच्या चिखलातून माणूस गेला माणूस, तर माणसाच्या पावलांचे ठसे बघून सुद्धा माणसाची कोणती जात आहे हे ओळखता येत नाही. पावलांच्या ठशावरून जर जात ओळखता येत नसेल तर जातीभेद करायचा नाही, बसवांनी सांगितलं.
आणि म्हणून बसवण्णांनी या प्रकारचे अनेक करोडो वचनं निर्माण केले. त्यांच्यानंतर ही वचनं जाळण्यात आली, नष्ट करण्यात आली. कर्नाटकातल्या एका फार मोठ्या माणसाने ही वचनं गोळा केली. इंग्रजांकडे साकडं घातलं, इंग्रजांना वाडा, जमीन, जुमला विकला आणि सांगितलं, तुमच्या देशातून वचनं आम्हाला आमच्या कन्नड भाषेत, मराठी भाषेत करून द्या. ट्रकभर वचनं, कारण त्या काळात भारतामध्ये प्रिंटिंग प्रेस नव्हत्या, भारतामध्ये छपाई कारखाने नव्हते. बाहेरच्या देशातून ते वचनं पुन्हा आपल्या कन्नड आणि मराठी भाषेत करायचा कार्यक्रम त्या काळात सुरू झाला. अनेकांनी वचनं जिवंत ठेवण्यासाठी प्राणाचं बलिदान दिलं. का बरं ही वचनं नष्ट करायला का सुरुवात झाली? कारण या देशात दोन प्रवाह आहेत. एक समतेचा आहे, बंधुभावाचा आहे, एकोप्याचा आहे आणि दुसरा आहे ज्यांना समता आवडत नाही, ज्यांना विषमता पाहिजे, ज्यांना भेदभाव पाहिजे, ज्यांना जातीभेद पाहिजे, त्या लोकांनी सांगितलं बसवण्णांची वचनं नष्ट करा. हा माणूस वर्ण व्यवस्था मोडायला निघालाय, हा माणूस जाती व्यवस्था मोडायला निघालाय. पहिल्यांदा बसवण्णांच्या कागाळ्या बिदर राजाच्या दरबारात करण्यात आल्या. त्यांना प्रधानमंत्री पदावरून पदच्युत करण्यात आलं, त्यांच्याबद्दल अफवा पसरवण्यात आल्या. आणि याला पहिलं तात्कालिक कारण जर कुठलं घडलं असेल तर बसवण्णांनी जगातला पहिला आंतरजातीय विवाह सोहळा लावला. हरळ्या नावाच्या मातंग घराण्यातली आणि मधुवारस नावाच्या ब्राह्मणाच्या घरातला पोरगा, ब्राह्मण आणि मातंगाचा पहिला आंतरजातीय विवाह सोहळा बसवण्णांनी लावला आणि जगात सांगितलं की माणसाचं रक्त एकच असतं, माणूस इथून तिथून सारखाच असतो, भेदभाव करायचा नाही. लग्न लागलं, हाहाकार झाला. त्या परिसरातल्या ब्राह्मणांनी बिदर राजाच्या राजाला कागाळ्या केल्या, सांगितलं बघा हे वर्ण व्यवस्था, जाती व्यवस्था मोडायला निघाले. राजाने आणि तिथल्या कर्मठ सनातनी पुरोहितांनी फरमान काढलं, शरण दिसतील तिथं त्यांच्या हत्या करायच्या, शरण दिसतील त्यांच्याशी युद्ध करायचं, त्यांची वचनं हिसकावून घ्यायचे, त्यांची वचनं नष्ट करायचे. मग सुरू झाला, शरणांची धरपकड सुरू झाली, शरणांना दिसतील तिथं कापायला सुरुवात झाली, शरणांचे मुर्दे पाडणाऱ्यांना बक्षीस द्यायला सुरुवात झाली. कसे बसे शरण आपल्या महाराष्ट्राकडे नांदेडच्या दिशेने कूच करायला लागले. काही आपल्या अर्धापूर पर्यंत शरण आले होते, काही उदगीर पर्यंत आले होते. अनेक शरणांच्या सापडतील तिथे हत्या करण्यात आल्या आणि 770 शरणांना या देशात प्राणाचं बलिदान द्यावं लागलं. कशासाठी? समतेसाठी, बंधुभावासाठी, एकोप्यासाठी, भेदभाव करायचा नाही सांगण्यासाठी, मानवी जीवनाच्या उद्धारासाठी, काया शरीर हेच कैलास असतो सांगण्यासाठी. आणि म्हणून या देशातल्या शरणांचं बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही. पुन्हा आम्ही बसवण्णांचा लिंगायत धर्म पुनरुज्जीवित केलेला आहे. पुन्हा आम्ही बसवण्णांचा अनुभव मंडप पुनरुज्जीवित केलेला आहे. आपल्याही गावी दर महिन्याला अनुभव मंडप भरला पाहिजे. अनुभव मंडपात वचनांची चर्चा झाली पाहिजे. ज्याप्रमाणे वारकरी परंपरेमध्ये दररोज हरिपाठ घेतला जातो, आम्ही देखील वचनांवर चर्चा केली पाहिजे आणि ही वचनं लोकांना समजून सांगितली पाहिजे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये बसवण्णा गेल्याच्या नंतर हेच काम सोलापूरचे सिद्धरामेश्वर यांनी केलं. सिद्धरामेश्वर सोलापूरला आले, बघितलं तर कितीतरी महादेवाच्या पिंडी त्या तळ्याच्या कडेला काढून ठेवल्या होत्या.
सोलापूरच्या सिद्धरामेश्वरांनी सांगितलं, अरे इतकं बेजार व्हायची गरज नाही, तुमचं मन आतूनच पवित्र असेल तर शिव तुम्हाला भेटायला येईल. आणि म्हणून सिद्धरामेश्वरांनी पुढची लढाई चालवली आणि वारकरी आणि लिंगायत धर्माचा समन्वय घालून देण्याचा प्रयत्न केला. म्हणून सिद्धरामेश्वरांच्या मठात ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांचे पुतळे समाधी सोलापूरला गेलं बघा. पुढे आणखी हेच काम जर पुढे पुढे चालवलं असेल तर आपल्या पिंढारचे संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांनी चालवलं. मन्मथ स्वामींनी पुन्हा आमचा लिंगायत धर्म जो क्षीण होत चालला होता तो पुनर्प्रकट केला, त्याच्या वचनांचं पुनर्मांडणी केली. अभंगाच्या स्वरूपात मन्मथ स्वामींनी वचनांचं पुन्हा ट्रान्सलेशन केलं. एकदा मन्मथ स्वामी पंढरपूरला जायला निघाले. पंढरपूरचे सगळे वारकरी घाबरले. ते म्हणाले, आम्ही विठ्ठलाला मानतो आणि हे शिवाला मानतात. आता आमच्या पंढरपुरात आल्यावर खडाजंगी होते काय की, मोठं युद्ध होतं काय की, काही डिबेट होती काय की, चर्चा होते काय की, काय करायचं? इकडून सगळे वारकरी, आमचे संत महंत वारकरी, तिकडून त्यांच्यासोबत मोठा लिंगायतांचा ताफा आला. चंद्रभागेच्या वाळवंटात सभा भरली आणि सभेमध्ये मन्मथ स्वामी म्हणाले, अरे तुम्ही ज्या विठ्ठलाची पूजा करता त्याच्या डोक्यावर साक्षात शिवाचं लिंग आहे. विठ्ठल आणि शिव काही वेगळा नाही. विठ्ठलाच्या डोक्यावर सुद्धा विठ्ठलाने शिवलिंग धारण केलेलं आहे. वारकऱ्यांना ही मांडणी फार आवडली आणि म्हणून पंढरपूरच्या वारकऱ्यांनी मन्मथ स्वामींना संत शिरोमणी ही उपाधी दिली. आपण मन्मथ स्वामींना जो संत शिरोमणी म्हणतो ते पंढरपूरच्या वारकऱ्यांनी त्यांना उपाधी दिलेली आहे. आणि म्हणून लिंगायत वारकरी हे समन्वयाचा धागा आहे. लिंगायत वारकरी ही समतेची परंपरा सांगणारे आहेत. हे एकाच विचारधारेचे लोक आहेत. हे एकाच महापुरुषांच्या मार्गावर मार्गक्रमण करणारे लोक आहेत. आणि म्हणून आम्ही समजून घेतलं पाहिजे की जर आम्ही ही समतेची विचारधारा समजून घ्यायची असेल तर महापुरुषांचं तत्वज्ञान वाचावं, त्यावर मार्गक्रमण करावं.